झालं नेमकं कशासाठी तो तक्रार आहे?
आज अ, खाजानगर गल्ली अ, गल्ली नंबर एक ते शम चौक ते कमानीपासूनचा रस्ता आणि शम चौकपर्यंत जी नवीन रस्ता चालू आहे बनवायचा, त्या ठिकाणच्या ज्या साईडची नाली आहे तिथं खूप अशी तुंबलेली आहे आणि त्याला पाणी काढून दिलेलं नाही. त्याच्यामुळे जागोजागी पाणी साठत आहे आणि प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही. नगरपालिकेला वारंवार सांगूनसुद्धा, शिव मॅडमला निवेदन देऊनसुद्धा याच्यावर कोणताही अ, ही घेण्यात आली नाही, दखल देण्यात आली नाही किंवा याच्यावर कोणताही अ, आक्षेप घेण्यात आलेला नाही. त्यामुळे माझं आज नेमकं एक पत्रकारिता आपल्या माध्यमातून सांगायचं एक अशी एक अवचित गोष्ट आहे की ह्या सलम एरिया आहे, खाजानगर म्हणजे सलम एरिया आहे आणि ठिकठिकाणी दाट वस्ती, लोकवस्तीचा ठिकाण आहे आणि गल्लीबोळातून जे नाल्या केलेत या पाच वर्षात, गेल्या पाच वर्षात ज्याही कोणी लो- लोकप्रतिनिधी असतील त्यांनी केलेल्या प- नाल्या जी आहेत ती बोगस केलेल्या आहेत. त्याचा पाण्याचा प्रवाह काढून दिलेला नाही, उतार काढून दिलेला नाही. त्याच्यामुळे जागोजागी पाणी साठत आहे आणि ते पाणी लोकांच्या घरात शिरत आहे. त्याच्यामुळे मच्छर, डास आणि इतर अ, रोगराई पसरण्याचे लक्षण दिसून येत आहेत. कारण खाजानगर हा सलम एरिया असल्यामुळे इथं अ, कोणत्याही लोकप्रतिनिधीचा किंवा प्रशासकीय अधिकाऱ्याचा, कलेक्टरचा किंवा सी ओ मॅडमनं हस्तक्षेप करून कोणतीही आमच्या वार्डाला, आमच्या या क्षेत्राला कोणतीही योजनेचा लाभ दिलेला नाही आणि आमदार खासदारने पण यांची कधी दखल घेतलेली नाही. आता सध्याला हा काम कमानीपासून ते शमचौकपर्यंत काम होत आहे नगर परिषद फंडातून, तो पण बारीकीने लक्ष घालून ते बरोबर काम होत नाही, त्याची पण शहानिशा करत नाही, त्याचं पण एस्टिमेट प्रमाणे काम होत नाही. त्यामुळे मला प्रशासनाची एवढंच सांगायचं आहे की जे काम होत आहे ते चांगल्या पद्धतीनं आणि एस्टिमेटप्रमाणे व्हावं ही नम्र विनंती आहे. आणि तसेच सी ओ मॅडमला एक गोष्ट अशी सांगायची आहे की जे ग गटारीचं पाणी जागोजागी साचत साचत आहे आणि त्याचं काहीतरी नियोजन करावे आणि इथे जे पण ठेकेदार दिलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टदार दिलेले आहेत, त्यांना ते कचरा काढून त्याच्यातला तुंबलेल्या गटारी सगळे साफ करून पाणी व्यवस्थित सांडपाण्याची व्यवस्था करावी ही नम्र विनंती आहे. आणि जे काम या रोडचं चालू आहे नगर परिषद फंडाच्या मार्फतून, तर त्या लाईन दुरीतून काम नाही आणि एकदम भोगस काम करत आहे, याची पण प्रशासनाने दखल घ्यावी, नाहीतर येणाऱ्या अन्नात येणाऱ्या काळात याच्यावर मी उपोषण करण्यावर ठाम राहील. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.